माझ्या आईच्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून, कारण माझी आई पाडळीची आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून ओळख झालेली. माझ्या घराच्या रस्त्यावरून सरांची ये जा होत होती. सकाळी 8ला सर जायचे, कुठं चाललाय? शाळेला चाललोय. एकदा तर मी रात्री 8:30 वाजता मामांच्या घरून येत होतो, सर शाळेत होते आणि त्यांच्यासोबत लोंढे सर सुद्धा होते, मला आठवत आहे. त्यांनी दोघंही पॅन्टवर होते, बनियनवर होते आणि काहीतरी काढत होते तिथली घाण, असं मी त्यांना बघितलेलं आहे. शाळेच्या आवारात त्यांना बघितलेलं आहे. सरांची माझी ओळख गेल्या 6-7 वर्षातली असली तरी आम्ही एकत्रित दोघांनी प्रवासही केला आहे. सरांना 2 महिन्यापूर्वीच आम्ही दोघांनी एकत्रित प्रवास केला, तेव्हा सर मला म्हणाले, सेवानिवृत्त होतो 31 मेला. प्रशासनातलं सांगायचं झालं तर आमचे जेटी साहेब त्यांना उजवा हात असं म्हणतात. त्यांचे 2 विस्ताराधिकारी मुलानी साहेब आणि बोरचाटे सर, एक उजवा हात एक डावा हात, दोन्ही प्रशासनात कामाला येणार आहे. आज खरं तर समायोजन सुरू आहे त्यामुळे ते आलेले नाहीत, पण ते गटशिक्षणाधिकारी साहेब आले असते, ते तर येतीलच. पण या प्रशासनात सुद्धा त्यांनी ज्या ज्या वेळी गरज वाटली, मी खरं तर त्यांच्यापेक्षा वयानं लहान आहे पण थोडा प्रशासनाचा अनुभव जास्त असेल, प्रत्येक वेळी जसं एखाद्या मुलाला म्हणजे शिक्षक विचारतात, मुलं विचारतात शिक्षकाला काय हे कसं करायचं, असं प्रत्येक वेळी सर विचारायचे. मलाच कसं तरी वाटायचं सर असं का विचारताय, त्यांचा अनुभव मोठा आहे पण प्रशासनातला अनुभव आहे म्हणून सरांनी विचारायचंय, चर्चा करायची. बऱ्याचदा आम्ही सकाळी 7:30 7:45 वाजता पण चर्चा करायला आमच्या घरात बसलेलो असायचं, इतकी त्यांची आणि आमची ओळख. आणि 2 महिन्यापूर्वी आम्ही एकत्र प्रवास करताना सांगते, सरांची सेकंड इनिंग सर काय करणार आहेत, तर सरांची इच्छा आहे की मुलांना 5वी 8वीच्या मुलांना इंग्रजी शिकवायचं आहे. मला वाटलं आता तरी रिटायर होत आहेत, मी अजून 16 वर्ष नोकरी करणार आहे, मी थांबायचं म्हणते, तर यांना अजून सेकंड इनिंगला शिकवायचं आहे. पण त्यांची इच्छा आहे, होय मुलांसाठी, स्कॉलरशिपच्या मुलांसाठी शिकवायचं आहे, इंग्रजी शिकवायचं आहे. आणि एक मुख्याध्यापक शाळेत इंग्रजी शिकवतात, विस्ताराधिकारी 2 वर्गात इंग्रजीचा तास घेतात, हे मी त्यांच्याकडे बघितलेलं आहे. खरंच सर तुम्ही तुमची सेकंड इनिंग सुद्धा अशीच भरभराटीची जावं, तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण होऊ दे, तुम्ही स्वप्न उराशी बाळगलेलं आहे. आणि या स्वप्नाला इथं जे व्यासपीठावर उपस्थित आहेत, खरं तर आमचे काही प्रशासनातले गुरु आहेत, काही आमचे मार्गदर्शक शिक्षक बंधू भगिनी आहेत इथं, या सर्वांचे सहकार्य आपल्याला लाभेल. इथून पुढचं आपलं आरोग्य असंच सुखमय आणि आनंददायी हो, आपली सेकंड इनिंग सुद्धा इतकीच भरभराटीची हो, याकरता आपल्याला शुभेच्छा देते आणि मी थांबते. धन्यवाद.